उन्हाळी सुट्टीसाठी आपण जे स्नॅक्सची सिरीज सुरू केलेली आहे, म्हणजे मुलांसाठी काहीतरी चटपटीत असं खायला हवं म्हणून आपण आज अगदी झटपट होणारं आणि मस्त आपल्या कमी वेळामध्ये आणि झटपट होत्यामध्ये तयार होणारी आपण शेवपुरी बनवणार आहोत. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, इथे मी पुरी घेतलेली आहे. ही मी चपटी पुरी घेतलेली आहे. तुमच्याकडे गोल असेल तर तुम्ही ती घेतली तरी चालेल. कोथिंबीर आहे, मीठ आहे, हे मी बटाटा उकडून घेतलेला आहे, शेव आहे, चाट मसाला, कांदा चिरून घेतलेला आहे, लाल तिखट आहे, ही चिंचगुळाची चटणी आहे, ही हिरवी चटणी आहे आणि याच चटण्यांचा व्हिडिओसुद्धा आपण पोस्ट केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. मी थोडंसं लाल तिखट घालते, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट घाला. अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं मीठ घालते आणि हे छान मिक्स करूया. यावर आपण आता हे मिक्स केलेलं बटाट्याचं मिक्स टाकूया. कांदा घालून घेऊया. हा तुम्हाला आवडत असेल तर आपण घरी जेव्हा बनवतो तेव्हा आपण हे सर्व फ्रेश कट करून घेतो, कारण आपण जेव्हा ठेल्यावर वगैरे खातो तर तेव्हा ते अगदी खूप तास अगोदरच त्यांनी ते कटिंग केलेले असतात. हिरवी चटणी घालूया, गुळाची चटणी घालूया, शेव घालूया, कोथिंबीर घालूया. किती सुंदर अशी ही आपली शेवपुरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मुलांना नक्कीच बनवून द्या. हे पहा.